आरक्षण बचाव संघर्ष समितीतर्फे आज दिनांक सात ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजता जळगावातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. याबाबतची अधिक माहिती अशी की एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती जमातीचे उपवर्गीकरण आणि क्रिमिलेयरचे तत्त्व लागू करण्याबाबत अन्यायकारक निर्णय दिला आहे. त्यामुळे प्रतिनिधित्वाच्या संकल्पनेचा पायाच उद्ध्वस्त होण्याची वेळ आली असून परिणामी अनुसूचित जाती जमातीचे शिक्षण घेण्याचा आणि नोकऱ्यांमधील सर्वसमावेशक मार्ग बंद होण्याचा धोका निर्माण झाला आहे. त्याचबरोबर अनेक सरकारी सेवा आणि उद्योगाच्या खाजगीकरणामुळे भारतीय संविधानातील संधीच्या समानतेचं तत्त्वच निष्पक्ष ठरले असून प्रजासत्ताकाच्या साडेसात दशकानंतर भारताच्या संसदेने आरक्षणाचा कायदा न करता केवळ शासन आदेशाचे आधारे इतकी महत्त्वाची संकल्पना देशात राबवली जात आहे. राज्य सरकारने तर गेल्या तीन वर्षापासून पदोन्नतीमधील आरक्षण बंद करून घटनात्मक तरतुदीचा बोजवारा उडवला आहे. एकूणच इथली व्यवस्था मागासवर्गाला त्याच घटनात्मक हक्कापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न सर्व मार्गांनी करीत आहे. म्हणूनच केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध विभागातील मागासवर्गीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संघटना आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या बैठकीत झालेल्या निर्णयानुसार या धोरणाचा निषेध करण्यासाठी आरक्षण बचाव संघर्ष समितीतर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचं आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. अनुसूचित जाती जमातीचे उपवर्गीकरण क्रिमिलेयर रद्द करा या मागणीसाठी या मोर्चाचे आयोजन आरक्षण बचाव समितीचे अध्यक्ष मुकुंद सपकाळे यांच्या नेतृत्वात करण्यात आले होते. या प्रसंगी मुकुंद सपकाळे, सतीश गायकवाड, हरिश्चंद्र सोनवणे, प्रीतीलाल पवार, जयसिंग वाघ, दिलीप सपकाळे, भाऊराव इंगडे, राजू मोरे, रमेश सोन रमेश सोनवणे, चंदन बिराडे, सोमा बालेराव, नीलू इंगडे, अजय बिराडे, विजयकुमार मौर्य, आकाश सपकाळे, विनोद रंदे, आनंद तायडे, महेंद्र केदारे, जयपाल धुरंधर, जगदीश सपकाळे, भारत सोनवणे, दिलीप आहिर, सुरेश सोनवणे, कैलास मोरे, योगेश बाविस्कर यांच्यासह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. या संदर्भात आरक्षण बचाव संघर्ष समितीचे अध्यक्ष मुकुंद सपकाळे नेमकं काय बोलले आहे ते जाणून घेऊयात.
अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांच्या संदर्भामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने अन्यायकारक निकाल दिलेला आहे. अनुसूचित जाती आणि जमाती यांच्यामध्ये उपवर्गीकरण करण्यात यावं आणि क्रिमिलेयर लावण्यात यावं अशा प्रकारचा अन्याय करणारा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे आणि या निर्णयाची अंमलबजावणी केंद्र सरकार आणि राज्य सरकारने करावी अशा प्रकारचं निकालपत्रात म्हटलेलं आहे. आम्ही सर्वोच्च न्यायालयाचा मान राखून, सन्मान करून हा जो सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल आहे हा पूर्णतः संविधान विरोधी आहे, घटना विरोधी आहे. संविधानामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या संदर्भात उपवर्गीकरणाची कुठलीही प्रोव्हिजन नाही. संविधानामध्ये अनुसूचित जाती जमातीवर क्रिमिनलच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची तरतूद नाही. अशा प्रकारचं अशा प्रकारची तरतूद नसताना सर्वोच्च न्यायालयाने च्या खंडपीठाने सहा विरुद्ध एक अशा प्रकारचा निर्णय दिलेला आहे. आमचं असं म्हणणं आहे, आज आरक्षण बचाव संघर्ष समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही मोर्चा काढून मागणी करीत आहोत की अनुसूचित जाती जमातीला जे आरक्षण मिळतं ते आरक्षण अनुसूचित जाती जमातीच्या संदर्भात हा जो समाज आहे या समाजाला अनटचॅबिलिटीचा व्यवहार झाला, भेदाभेदीचा व्यवहार झाला, त्यांच्या संदर्भात जाती व्यवस्थेतून अस्पृश्यतेचा व्यवहार झाला आणि म्हणून भारताच्या संविधान निर्मात्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ज्या जाती समूहाशी अस्पृश्यतेचा व्यवहार झालेला आहे, ज्या ज्या जाती समूहावर इथल्या व्यवस्थेने अन्याय केलेला आहे, अशा शेड्यूल कास्टच्या सोळा सोळाशे जाती भारतातल्या आणि अनुसूचित जमाती शेड्यूल ट्राईबच्या साडेसातशे जाती या जाती समूहाला बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलेलं आहे. आणि म्हणून हा संबंध आरक्षणाचा संबंध गरीब किंवा श्रीमंत याच्याशी येत नाही, तर याचा संबंध अनटचॅबिलिटी अनटचॅबिलिटी अस्पृश्यतेशी संबंध येतो. सामाजिक दृष्ट्या शैक्षणिक दृष्ट्या ते मागास असल्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी या आरक्षणाची प्रोव्हिजन केलेली आहे. तेव्हा सर्वोच्च न्यायालयाचा आम्ही या आरक्षण बचाव संघर्ष समितीतर्फे निषेध नोंदवून राज्य सरकारनी आणि केंद्र सरकारनी या निर्णयाची अंमलबजावणी करू नये, क्रिमिनल लावू नये आणि उपवर्गीकरण अनुसूचित जातीमध्ये करू नये या प्रमुख मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढतो आहोत. जर केंद्र आणि राज्य सरकारनी सर्वोच्च न्यायालयाची अंमलबजावणी केली तर हे आंदोलन अधिक तीव्र, अधिक विद्रोही, अधिक बंडखोरा बंडखोरीचा विचार घेऊन मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल, असाही इशारा आम्ही या मोर्चाद्वारे महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारला देत आहोत.